उद्या 13 मार्चसाठी मार्केट कसं असेल हा व्ह्यू बघतोय. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. तर निफ्टीमध्ये तुम्ही या ठिकाणी 22,400, 22,400ला एक सपोर्ट आहे. आणि जर मार्केट उद्या 22,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. पॉसिबल आहे मार्केट उद्या अपसाईड ओपन होऊ शकतं आणि 22,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. काल आपण BTST Sensex 75,300चा कॉल दिला होता, 92 रुपयाला दिला होता, 92 ते 177 रुपये हा गेलेला आहे. जर पर्सेंटेजचा विचार केला तर 93% रिटर्न्स फक्त एकाच दिवसात दिलेले आहेत. त्यानंतर आपण बँक निफ्टीमध्ये बघूया. आपण 13 मार्चसाठी 48,000, 48,000, 48,000चा एक सपोर्ट आहे. 48,000, 48,000, या ठिकाणी 48,000चा सपोर्ट आहे. जर मार्केट उद्या याच्यावरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं. हे बँक निफ्टीसाठी झालं. आपण BTST अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली स्ट्रॅटेजी वर्क होते. दररोज 50 ते 70% प्रॉफिट.